नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत भरलेलं वांग कसं करायचं ते. यासाठी लागणारं साहित्य आहे वांगे आहे जे मी अशी चिरून घेतलेले आहेत चार बाजू करून, आणि परत लागणार आहे आपल्याला मीठ, हे खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर याचं चार एकत्रित केलेलं मिश्रण आहे, ते मिक्सरमधनं बारीक काढायचं आहे. त्यानंतर शेंगदाणे भाजून तयार केलेला कुट्टा, त्यात मी थोडंसं तीळ भाजून टाकलेले आहेत. त्यानंतर लागणार आहे आपल्याला काळं तिखट, हळद, लाल तिखट, जिरे आणि मोहरी. चला तर आपण करूया भरलं वांग. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यामध्ये मी टाकणार आहे 2 पळी तेल. आपल्याला 2 पळी तेल टाकून घ्यायचं आहे, 1 आणि हे 2. आपण कमी तेलामध्येच ही भाजी बनवणार आहोत. आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपण काय करूया, या परातीमध्ये हा शेंगदाण्याचा कुट्टा आणि तिळाचा कुट्टा एकत्रित करून घेऊया. त्यामध्ये आपण टाकूया, यामध्ये मी या चमच्याने 2 चमचे काळं तिखट टाकलेलं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट आणि अर्धा चमचा मीठ. त्यानंतर टाकणार आहेत आपण 1 चतकोर चमचा हळद आणि आपण केलेलं हे खोबरं, लसूण, अद्रक, कोथिंबीरीची पेस्ट थोडी कच्ची, आणि आपण ते थोड्याशा गरम पाण्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये मी थोडंसं कोमट केलेलं पाणी घेतलेलं आहे. शेंगदाण्याच्या कुट्ट्याच्या वाटीमध्येच घ्यायचं आहे, त्यामुळे ते कसं पूर्ण निघून जाईल. हे असं छान प्रकारे तुम्हाला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. आणि हे तयार झालेलं आपल्याला ह्या वांग्यामध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. सर्व वांगे आपल्याला कुट्ट्याने असे भरून घ्यायचे आहेत ह्या मसाल्याने. खाण्यासाठी भाजी खूप सुंदर लागते.
मस्तच आपले सर्व वांगे असे भरून झालेले आहेत. आता आपण तेलामध्ये थोडीशी जिरे आणि मोहरी टाकूया. टाकणार आहोत आपण थोडीशी जिरे, त्यानंतर थोडीशी मोहरी आणि हे खोबरं लसूण अद्रकची पेस्ट. खोबरं लसूण अद्रक कोथिंबीर टाकलेली आहे. ती थोडीशी अशी लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायची आहे. ती लाल झालेली आहे. आता त्यामध्ये टाकणार आहेत आपण हे वांगे. साधारण एक 5 मिनिट आपल्याला हे असे झाकून ठेवायचे आहे. आता 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण ते काढून बघूया कसं झालेलं आहे ते. तुम्ही पाहू शकता मस्त असं परतलं आहे. यामध्ये टाकणार आहोत आपण थोडंसं गरम केलेलं पाणी. मी हे पाणी गरम करून घेतलेलं आहे, यामध्ये टाकणार आहोत. तुम्हाला केवढा रस्सा पाहिजे आहे त्यानुसार तुम्ही त्यामध्ये गरम पाणी टाकू शकता. ते मस्त प्रकारे असं हलवून घ्यायचं आहे आणि साधारण ह्यांना 5 मिनिटं या वांग्यांना शिजू द्यायचं आहे. आता 5 मिनिटं झालेले आहेत, तर आपण बघूया आपलं भरलेलं वांग कसं झालं आहे ते. मस्तच तुम्ही पाहू शकता किती छान झालेलं आहे ते. मस्त असा रस्सा तयार झालेला आहे. आता आपण एका डिशमध्ये ते काढून घेऊया. थांबा, आता आपण हे एका डिशमध्ये काढून घेऊया. मस्तच बघूनच खावं असं वाटत आहे. ग्रेव्ही पण छान झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही हे चपातीसोबत आणि भाकरीसोबतही खाऊ शकता. पाहू शकता किती छान झालेलं आहे. तुम्हाला माझं चॅनल आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि भरलेलं वांगं कसं झालं हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.